मागील 3-4 दिवसात आंबेगाव तालुक्यात मोठ्या प्रमाणावर अवकाळी पाऊस बरसल्याने घोड नदीला पूर आला आहे. गेली अनेक वर्षात मे महिन्यात पहिल्यांदाच घोड नदीला पूर आला आहे. अशा स्वरूपाचा पाऊस याआधी कधीच झाला नव्हता. मे महिन्यात घोड नदीला कधीच पूर आला नव्हता, असे वयोवृद्ध शेतकऱ्यांनी सांगितले. आंबेगाव तालुक्यात पाऊस मोठ्या प्रमाणावर झाला. पावसामुळे गावागावातील ओढ्या नाल्यांना पाणी आले आहे. याआधी मे महिन्यात वळवाचा पाऊस व्हायचा, परंतु एक दोन पाऊस या ठिकाणी व्हायचे. जून महिन्यात मान्सूनचा पाऊस सुरू व्हायचा. त्यानंतर जुलै ऑगस्ट महिन्यात ओढ्या नाल्यांना पाणी यायचे. डिंभे धरण भरल्यानंतर घोड नदीत पाणी सोडले जायचे. त्यानंतर घोड नदीला पूर यायचा. वयोवृद्ध शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार पहिल्यांदाच मे महिन्यात पूर आला आहे. चास तालुका आंबेगाव येथील माऊलीची चास या ठिकाणी पूर्वकालीन जे कुंड आहे तेथे पूर परिस्थितीसारखा पाऊस पडत असून पाणी खळखळून वाहत असल्याने निसर्गरम्य वातावरण निर्माण झाले आहे. पुढील काही दिवसात पाऊस झाला तर नदीचे पाणी वाढण्याची शक्यता असून नदीकाठच्या लोकांनी सावधान राहणे गरजेचे असल्याचे तानाजी सोनवणे यांनी सांगितले आहे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 आणि 7709722138.